Hotel Bhagyashri वार रविवार. कसे आहे गाडीची रांग? दोन अडीच किलोमीटर ग- रांग आहे फक्त हॉटेल भाग्यश्रीला. कसा आहे दणका? फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच.
पिंपरी चिंचवडवरून आले, पिंपरी चिंचवड.
फक्त हॉटेल भाग्यश्रीला गर्दी न रांग.
एक नंबर, एक नंबर भाग्यश्री, एक नंबर, एक नंबर.
हॉटेल भाग्यश्रीला कशी आहे गर्दी? हा.
एक नंबर, एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
हॉटेल भाग्यश्रीला गर्दी क्वांटिटी.
एक नंबर, एक नंबर. Hotel Bhagyashri, खास कोल्हापूरवरून आलोय.
कशी आहे गर्दी? हा, गर्दी, क्वालिटी, क्वांटिटी कसा आहे दणका? हा, फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच. बाहेरची गर्दी, आतला धिंगाणा. हॉटेल गच, फुल गच. कसा आहे दणका हॉटेल भाग्यश्रीला?
सर, पुण्यावरून आले, क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी एक नंबर आहे. Hotel Bhagyashri यायलाच लागतंय.
कसा आहे? हा, यातली गर्दी. कसा आहे दणका? आतली गर्दी आहे. फक्त हॉटेल भाग्यश्रीला गर्दी, क्वालिटी, क्वांटिटी खायची असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं. फुल धिंगाणा म्हणलं की फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच, क्वालिटी, क्वांटिटी.
एक नंबर क्वालिटी.
गर्दीचा राजा म्हणलं की Hotel Bhagyashri. धाराशिव जिल्ह्याचा टॉपचा विषय म्हणला तर Hotel Bhagyashri. जिल्ह्याचं नाव टॉपला नेणार म्हणजे नेणार Hotel Bhagyashri. धाराशिव जिल्ह्यात टॉपचा विषय म्हणलं की Hotel Bhagyashri. तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्ह्यात टॉपचा विषय. जेवणाचा राजा म्हणलं की हॉटेल भाग्यश्रीलाच. नंबर एक मटण खायचं असेल तर हॉटेल भाग्यश्रीलाच या. क्वालिटी आणि क्वांटिटी, प्युअर ताज्या बोकडाचं मटण आणि प्युअर चुलीवरचं असेल डवारा मटण खायचं असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं. नाद करतो का? जेवायच लागतं Hotel Bhagyashri.